गडबोरीत बिबट्याचा हल्ला, 8 वर्षाच्या मुलाचा मृत्यू. सिंदेवाही तालुक्यातील गडबोरी गावात गुरुवारी सायंकाळी एका 8 वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केले. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. प्रशिक बबन मानकर, वय 8, असे मृत मुलाचे नाव आहे. तो गावातील मस्कऱ्या गणपतीच्या सामुदायिक भोजनासाठी गेला होता. रात्री 7:30च्या सुमारास जेवण झाल्यावर तो आपल्या काकांसोबत घराकडे निघाला. किल्ला रोडवरून परत येत असताना बिबट्याने अचानक त्याच्यावर झडप घेतली. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार बिबट्याने मुलाला जबड्यात पकडले आणि जवळच्या टेकडीकडे ओढत नेले. लोकांनी बिबट्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशिकला वाचवता आले नाही. त्याचा मृतदेह आज 19 सप्टेंबर गडबोरी टेकडीजवळ सापडला. घटना घडल्यावर गडबोरी गावात तणावाची स्थिती निर्माण झाली होती. मागील 2 दिवसापासून बिबट परिसरात दिसत होता. याबाबत गावकऱ्यांनी वनविभागाला माहितीही दिली होती, मात्र त्यांनी यावर हतबलता दाखवली. गडबोरी गावातील नागरिक वनविभागावर चांगलेच संतापले आहे.